हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला गोट घालण्याची अगदी सोपी पद्धत. तर इथे दरवेळेस आपण ब्लाऊजला गोट घालताना तिरकस पट्ट्या कापतो आणि मग गोट घालतो, पण आत्ता मात्र आपण सरळ पट्टी कापूनच गोट कसा घालायचा तेही या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग करून झालेलं आहे. ब्लाऊजचं सगळ्यात मेन पार्ट हुक पट्टी आणि आय पट्टी आधी चेक करून घ्यायची आहे. उंची एकसारखी आहे की नाही ते पाहायचं आहे. तसंच गळ्याचा आकारही चेक करायचा आहे. गळ्याचा आकार आणि हुक पट्टी आय पट्टीची उंची बरोबर असेल तर तुम्ही गोटची तयारी करू शकता. आता गोट घालण्यासाठी इथे मी साडीचं कापड घेतलेलं आहे, म्हणजेच ब्लाऊज वरती थोडंसं कॉन्ट्रास्ट गोटला लुक यावं म्हणून साडीचं थोडंसं कापड घेतलेलं आहे. अंदाजे तीन इंच मी कापड कट केलेलं आहे. जर लागलंच तर दोन इंचाच्या पट्ट्या बनवता येतात. आता सव्वा इंच रुंद असं मी पट्टीची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी हे पहा अशा पद्धतीने आपण ब्लाऊजचा गळा रुंदी चेक करून मग चेक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी ते ब्लाऊज घेत आहे आणि ते ठेवून पाहत आहे. तर मला वाटतंय म्हणजे आपण चेक करूया. तर पूर्ण या ब्लाऊजला अशा पद्धतीने मी डबल फोल्डच ब्लाऊज धरलेला आहे आणि डबल फोल्ड पट्टी धरलेली आहे. तर अशा पद्धतीने चेक करून घेते. तर हा पट्टीचा भाग पूर्ण गळ्याला पुरेल एवढा आहे, त्यामुळे डबल कटिंग करण्याची गरज नाही. आता गोट घालताना ही पट्टी आपण अशा पद्धतीने एका बाजूने स्टिच करणार नाही, पण करायचीच असेल तर अशी एका बाजूने आधी स्टिच करा आणि नंतर अशा पद्धतीने तुम्ही जोडू शकता. ही पद्धतही योग्य आहे, पण मी माझी पद्धत तुम्हाला सांगते. मी अशा पद्धतीने ही पट्टी घेते आणि बरोबर सेंटरला फोल्ड करते आणि मग पट्टी घालते. तर ते कसं आता पुढच्या बाजूनेही आपण फोल्ड करायचं क्वार्टर इंच आणि मग ह्याला बरोबर मधोमध घडी घालायची आहे. आणि आता ब्लाऊजचा जो वरचा पार्ट आहे मी तुम्हाला मार्किंग करते चॉकने, तर या मार्किंगवरती म्हणजे अंदाजे क्वार्टर इंचापेक्षाही कमी असं मार्किंग करत आहे आणि या मार्किंगवरतीच आपली शिलाई आली पाहिजे, तरच गोट एकसारखा येतो. तर हे पहा, आता ही फोल्ड केलेली पट्टी बरोबर त्या मार्किंगवरती ठेवायची आहे आणि तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. इथे एकदा लॉक करून घेतलं की मग पुढचा भाग व्यवस्थित येतो. आता इथे पहा, अशा पद्धतीने पट्टी बरोबर सेंटरला फोल्ड करायची आहे. पट्टीचे दोन्ही टोक एकमेकांना जुळले पाहिजेत आणि ब्लाऊजचंही जो गळा आहे त्यावरती हे टोक जुळवून ठेवायचे आहे आणि जसं आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच शिलाई मारायची आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता एकदम मधोमध फोल्ड करायची आहे पट्टी. पट्टीचे दोन्ही काठ आणि ब्लाऊजचा काठ शिलाईमध्ये आले पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पूर्ण गळ्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी जोडताना पट्टी खेचायची नाही आणि ब्लाऊज पण खेचायचा नाही. अगदी हलक्या हाताने ही पट्टी ठेवायची आहे आणि पूर्ण गळ्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
आता दुसऱ्या टोकापर्यंत ही पट्टी जोडत आल्यानंतर दुसऱ्या बाजूला अर्धा इंच कापड एक्स्ट्राच सोडायचा आहे आणि उरलेला भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही अर्धा इंच जो भाग आहे तो आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूनेही फिनिशिंग येते आणि धागे निघत नाही. तर हा भाग फोल्ड केल्यानंतर इथंही लॉक करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडचे एक्स्ट्राचे धागे असतील तर तेही व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे गोट घातल्यानंतर ते धागे बाहेर दिसणार नाही. आता गोट घालताना हा जो पार्ट आहे हा असा उभा पकडायचा आहे आणि त्यावरती ही जी पट्टी आहे ही अशा पद्धतीने पूर्ण गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने पकडून मग हिला शिलाई मारायची आहे. ही पट्टी पूर्ण गुंडाळायची आहे आणि बरोबर ही पट्टी गुंडाळल्यानंतर वरचा जो शिलाईचा भाग आहे त्याला बरोबर खाच पडते. तर हे पहा, अशा पद्धतीने ही खाच पडते, तर बरोबर या खाचेमध्ये शिलाई मारायची आहे. अंगठ्याच्या मदतीने आतली पट्टी वरती लोटायची आहे आणि ही जी पट्टी गोट पट्टी बनवलेली आहे ती तिला गुंडाळून घ्यायची आहे आणि मग एकदम खाचेमध्ये अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. याच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकता एकदम सुंदर असा गोट येत आहे. तर तुम्ही पहा, अशा पद्धतीने पूर्ण खाचेवरतीच शिलाई आली पाहिजे, खाचेच्या बाहेरही नाही आणि एकदम गोटवरतीही शिलाई येता कामा नये. त्यासाठी अगदी थोडं थोडं करून पूर्ण ब्लाऊजला तुम्ही गोट घालून घेऊ शकता. आता ज्यावेळेस आपण तिरकस पट्ट्या कापतो त्यावेळेस आपण जास्त खेचलं तरी चालतं, पण इथे खेचायची काही गरज नाही आणि व्यवस्थित गोट येतो. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. तर आता आपण इथे गोट पाहूयात एकदा. इथे पहा, खूप सुंदर असा गोट ब्लाऊजला घालून झालेला आहे आणि अशा पद्धतीनेही गोट घातल्यानंतर उलटा पडत नाही. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की सरळ जर तुम्ही पट्टी काढली आणि मग piping केली तर गोट उलटा पडतो. आता तुम्ही इथे समोर पहा तुमच्या, आता इथे मी पूर्ण ब्लाऊजला गोट घालून घेतलेला आहे, कुठंही गोट उलटा पडत नाही, मागच्या साईडने सुद्धा गोट उलटा पडत नाही. तर पहा, अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची गोटची स्टिचिंग करून झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या नवीन ब्लाऊज शिकणाऱ्या मैत्रिणी असतील तर त्यांनाही शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. तर आता पहा, आतल्या बाजूने सुद्धा blouse.